राहणार रेणापूर, जिल्हा लातूर. महाराष्ट्रात आजी माजी आमदार जे आहेत त्यांचे पेन्शन तात्काळ व शासकीय सुविधा जी आहे ती तात्काळ बंद करावं या मागणीसाठी आम्ही दिनांक 13/8/2024 पासून आमरण उपोषण करत आहोत. तरीही आजपर्यंत महाराष्ट्र शासन किंवा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी कुठल्याही प्रशासनानं आमच्याकडे लक्ष दिले नसल्यामुळं आजही आम्ही त्या ठिकाणी उपोषण करत आहोत. शासनानं याची तात्काळ दखल घेण्यात यावी. जोपर्यंत शासन दखल घेत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही.
व्हायला म्हणजे आता ज्यांना त्यांच्या विरोधात त्यांना वाटणार, पण जनतेला असं वाटणार नाही. कारण की असं आहे, आज बघायला गेलो तर महाराष्ट्रामध्ये आज कमीत कमी ह्यांना 2,40,000 असं एवढं मानधन महिन्याला जातं एके आमदाराला. त्यांना वाटल, पण बाकी महाराष्ट्रातील जी जनता आहे, शेतकरी आहे, तर पोलीस कर्मचारी आहे, आमची भारतातील जवान सीमेवर आहेत मिलिटरी, ते लोक आहे असं, पण यांनी कंटिन्यू कष्ट करून त्यांची ड्युटी जी आहे त्यांनी इमानदारीने पार पडत आहे, तरी त्यांच्या कामाच्या हिशोबानं त्यांना तेवढा पगार दिला जात नाही. तर असं म्हणणं आहे आमचं की हे जनतेतून निवडून येतात आमदार, ही जनतेची सेवा करण्यासाठी आहे, तर हे एसी मध्ये बसून तर यांना एवढा पगार का दिला जातो? मानधन समजा, हे पगार म्हणजे मानधन, आणि यांचे 5 वर्ष संपल्याच्या नंतर पेन्शन ही यांना का देत? आज हे जे कर्मचारी बाकी नाव घेतलं मी त्या लोकांचं, 30 वर्ष 40 वर्ष ज्यांचे रिटायरमेंट आहेत, तेवढं इमानदारीने यांनी कष्ट करून ह्यांना पेन्शन बंद, आणि कालावधी 5 वर्षासाठी असून यांना पेन्शन लगेच दुसऱ्या वर्षी आणि 5 वर्षे लढतात आणि परत पेन्शन पगार ते. अहो, मग असं का, कशासाठी? आज जी तुम्हाला जी जनतेने इथं बसवलंय, जनतेची सेवा करण्यासाठी बसलेलं आहे, मग तुम्ही जनतेसाठी काय देऊ लागलात तुम्ही? आज शेतकरी माझा कुठला एवढा कष्ट करतो आम्ही शेतकरी लोक, आमच्या शेताच्या शेतकऱ्याच्या मालाला कुठला भाव आहे का? त्यांनी सांगाव की बाबा आम्ही तुम्हाला एवढा हमी भाव देतोय, तुम्ही काय इथं बसला? त्यांनी आम्हाला त्याचं उत्तर द्यावं ना. का साहेबासाठी ह्यांना कुठल्या सुखसुविधा पूर्ण मोकळ्या, पूर्ण फ्रीमध्ये, म्हणजे आम्ही चूक केली का ह्यांना इथं विधानसभेत पाठवून? न्यायालयात जायचा संबंध काय साहेबाला? एवढे बाकीचे खटले एवढे पडले, हे न्यायालयात जायचा विषयच नाही ना. लिगली आहे का? कुठल्या संविधानामध्ये आहे का असं? असं तर कुठल्या कलमामध्ये आहे ते सांगावं ना आम्हाला यांनी. अहो साहेब, आम्ही मुख्यमंत्रीचे मंत्रालय म्हणजे यांच्या दरवाज्यात येऊन 5 दिवस झालं बसलोय आम्ही. आज इथं येऊन जर यांनी आमच्याकडे बघत नाही तर जनतेकडे त्यांनी काय बघणार? साहेब इथं येऊन म्हणतील बाबा असा नाही विषय, थोडं काय काय तर काढू, पण आज तुम्हाला सांगतो 6 दिवस झाला आमचे पत्र रोज जातील, तिथून निरोप येतो की बाबा साहेबाचा विषय साहेबांनाच त्यांनी निस्तारावा.
इंदिरा गांधीच्या काळामध्ये जी चळवळ उभा केली, त्याचप्रमाणे तिथून येणाऱ्या काळामध्ये जनतेमध्ये जनजागृती होऊन ती चळवळ उभा करण्याचं काम आम्ही निष्ठेनं, प्रामाणिकपणानं जनतेच्या सेवेसाठी, जनतेच्या सुखसुविधासाठी आम्ही प्रयत्न करणार आणि हे आंदोलन चालूच राहणार आहे.